बाई, किती टीव्ही बघते, काय बोलू आता?
काय बोलायचंय ते माहित नाही तर कशाला बोलते?
पण बोलल्याशिवाय तुला कळणार पण नाही ना.
मग बोल.
बाबांना नाव सांगितलं ना मग तुला कळेल.
मग नको बोलू.
पण बाबांना बोलल्याशिवाय तुझे सिरियल बंद होणार नाही.
मग बोल.
मी काय बोलते ते कळत नाही वाटतं.
उहुं. मग बोल.
तू तर बाबांना बोलतेस, खरंच एवढी कामं असतात पण पाच मिनिटं झोपायला नाही मिळत. आणि ते दोन तास टीव्ही बघत बसतेस. तुझं भांड सुटलं तर काय माहितीये ना तुला?
हम्म, मग नको बोलूस. जरा चुकीचे जरा बरोबर बोलू काही.
चला दोस्त हो आयुष्यावर बोलू काही.
मग बोल.
हम बोलेगा तो तुम बोलेगा ये बोलता है.
अरे मग नको बोलू.
अरे बोल बोल बोल, तुझको क्या चाहिए?
बोल मग.
काय बोलू?
मग नको बोलू.
अरे चहा दे.
अगं बाबा काहीतरी बोलताय तुला.
मग बोल.
मी एकदाच बोलतो,
मग नको बोलूस.
पुन्हा पुन्हा नाही बोलणार मी.
मग बोल.
अबे
मग नको बोलू.
अरे
मग बोल.
पागल झाली काय? भाजी दे जरा.
मग बोल.
अगं काय बोललीस तू हिला?
मीच बोलली ते विसरली मी. तू शांतपणे जेव बाबा.
मग नको बोलू. मग बोल. मग नको बोलूस.
माझ्या हरणीला कारभारणीला भुताने झपाटलं, माझ्या हरणीला कारभारणीला भुताने झपाटलं.